अडून सात ते आठ जण मिळून त्याला तलवारी कुऱ्हाडीने मारलेत. आणि मारायचं मारून त्याला पेट्रोल घालून जाळायचा प्रयत्न केले ते तेवढा.
जाळ लावायचे प्रयत्न चालू.
देवानंद काशीनाथ जाधव हे आमचे काका, मी आतिश बजरंग जाधव, मी त्यांच्या भावाचा मुलगा आहे. की आमच्या काका आमच्या घरातनं जेवून त्यांच्या घरी जात होते रात्री साडेआठ वाजता सुमारे त्यांच्या घरी झोपण्यासाठी, की त्याला रोडावर अडून सात ते आठ जण मिळून त्याला तलवारी कुऱ्हाडीने मारलेत आणि मारायचं मारून त्याला पेट्रोल घालून जळून जळ जळायला जळायचा प्रयत्न केले ते तेवढ्यात आमचे
जीव मारण्याचे जीव मारण्याचे त्यांचे प्रयत्न प्लॅनिंग झालेले होते आणि त्यांनी आले आले त्यांना मारायचं चालू केले आणि पेट्रोल घालून जाळले. आम्ही आलो तेवढ्यात आमचे आमच्या वहिनीने मला कॉल करून कळवले.
जाळले.
कळवल्या कळवल्यानंतर आम्ही आलो लगेच लगेच आल्या आल्या त्यांनी जाळ लावायचे पर्यंत आम्ही आलो. आम्ही आले की त्यांनी पळून गेले. म्हटलं म्हणून
ते आमचे काका यांना खूप मारण्यात आले. त्यांना लेकरं बाळ कोण सुद्धा नाही, त्यांच्या बायको सुद्धा नाही आणि त्यांना तलवारीने डोक्यावर आणि पाठीवर आणि गर्दनवर असं चार पाच ठिकाणी लय गंभीर जखम आहे त्यांनी. त्यांनी आता सध्या होशमध्ये तर नाही, टाक्या तर भरपूर पडल्या त्यांना अंगाला. त्यांनी सध्या आता होशमध्ये नाही की त्यांनी
पोलीस प्रशासनाला एकही कळ एकही माझ्या एकही कळ कळकळीची विनंती आहे कडक कडक कारवाई व्हावे.
की त्यांच्यावर कडक कारवाई व्हावं.
यल्लप्पा जाधव, पिंटू जाधव, मेन आरोपी पिंटू जाधव, सं संजय दत्ता जाधव, यल्लप्पा दत्ता जाधव आणि संदीप शितोळे आणि या गुंडप्पा जाधव, महादेव जाधव, राजू जाधव, बोधू जाधव आणि इतर अजून तीन चार जण होते.
दत्ता गायकवाड, राजू जाधव.
आमचे काका आता सध्या होशमध्ये नाही. त्यांनी उद्या उद्या उठले की होशमध्ये आले की त्यांच्या ना त्यांच्या तोंडातून तुम्ही ऐकून घ्या. आम्ही गेलो तिथं टू व्हीलर लावलेला आहे, आमची गाडीसुद्धा त्यांनी फोडलेलं आहे. आम्ही गेलो नाहीतर त्यांनी जीव मारून मारून टाकले असते.
जो मारण्याचा प्रयत्न केले होते.
प्रयत्न केले होते, जाळ लावायचे प्रयत्न चालू त्यांचं होतं, तेवढ्यात आम्ही गेल्यावर त्यांनी पळून गेले.
रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.